जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाड्याला आकर्षक रोषणाई. देऊळगाव राजा सिंदखेडराजा येथील राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाड्याला जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त आकर्षक रोषणाई करण्यात आली. जिजामाता यांचा दिनांक 12 जानेवारी रोजी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. देशभरातील कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने भक्तगण येथे दर्शनासाठी येत होते. दिनांक 3 जानेवारी पासून राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाड्याला आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली. डोळे दिपून टाकणारी ही राजवाड्याची रोषणाई तसेच जिजाऊ जन्मस्थळ येथे फुलांनी व लाइटिंगनी सजवलेली आकर्षक रोषणाई हे भक्तगणांना आकर्षित करत होती. सिंदखेडराजा मातृतीर्थ येथे देशभरातून जिजाऊ नवरात्र जन्मोत्सव निमित्त लाखोच्या संख्येने जिजाऊ जन्मस्थळी येऊन दर्शनाचा लाभ घेतला. राजे लखोजीराव जाधव यांचा राजवाडा हा रोषणाईने खूपच आकर्षक दिसून येत होता. दिनांक 13 जानेवारी रोजी रात्री 8 वाजता कॅमेऱ्यामध्ये याचे चित्रीकरण करण्यात आले.